सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
त्र्यंबकेश्वर येथे पुरोहित संघ तसेच सिंहस्थ नागरी समिती यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन. त्र्यंबकेश्वर येथे 28 मार्च रोजी आगामी सिंहस्थ कुंभमेळा तयारीच्या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीत कुंभमेळ्यासाठी विविध विकास कामांवर चर्चा झाली आहे. विशेषतः कुशावर्त तीर्थापासून गायत्री मंदिरापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे स्लॅब काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या बैठकीत गोदावरी नदीवरील स्लॅब काढण्याच्या प्रस्तावावरही चर्चा झाली आहे. शासन आणि प्रशासनाने नदीचा स्लॅब काढण्याचा विचार मांडलाय. या निर्णयामुळे त्र्यंबकेश्वर शहरात असंतोष निर्माण झाल्याचं पुरोहित संघ सिंहस्थ नागरी समितीने स्पष्ट केलंय. या पार्श्वभूमीवर पुरोहित संघ व सिंहस्थ नागरी समिती यांनी प्रमुख महंत हरिगिरीजी महाराज यांची भेट घेतली आणि चर्चा केली आहे. त्यांनी सांगितले की गावामध्ये या निर्णयाविरोधात तीव्र असंतोष आहे. पुरोहित संघ, सिंहस्थ नागरी समिती तसेच आखाडा परिषदेच्या वतीने प्रशासनाला पर्यायी उपाययोजना करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. महंत हरिगिरीजी महाराज यांनी देखील ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेऊन सांगितले की यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास होत असेल तर आम्ही शासनाच्या या निर्णयासोबत राहणार नाही. याच मुद्द्यावर त्र्यंबकेश्वरमध्ये मोठा वाद निर्माण झालाय. यावेळी सुरेश तात्या गंगापुत्र यांनी प्रशासनाला थेट इशारा देत सांगितले की गंगा स्लॅब काढू नका, संपूर्ण गाव याला विरोध करीत आहे. गरज भासल्यास आम्ही रस्त्यावर उतरू आंदोलन करू, असं थेट इशारा प्रशासनाला दिलाय. या विषयावर त्र्यंबकेश्वर येथे पुरोहित संघ सिंहस्थ नागरी समिती यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी पुरोहित संघ अध्यक्ष मनोज थेटे तसेच सुरेश तात्या गंगापुत्र यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी पुरोहित संघाध्यक्ष मनोज विनायक थेटे. काल आपले कुंभमेळा मंत्री सन्माननीय गिरीशजी महाजन, आखाडा परिषदेचे अध्यक्ष रवींद्रपुरीजी महाराज, आखाडा परिषदेचे महामंत्री हरिगिरीजी महाराज, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज, त्याप्रमाणे षडदर्शन आखाड्याचे व आखाडा परिषदेचे सर्व सदस्य यांनी काल आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये त्र्यंबकेश्वरच्या नगर परिषदेमधील सभागृहामध्ये एक मीटिंग आयोजन केलेलं होतं जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली.
त्या मीटिंगमध्ये गोदावरी त्र्यंबकेश्वरमधील गोदावरी नदीचा जो स्लॅब आहे तो काढण्याबाबत जी चर्चा झाली, त्यामध्ये जी शासन प्रशासनाने व तिथे जी भूमिका मांडण्यात आली की गोदावरीच्या नदीवरील स्लॅब काढण्यात यावा व ती 24 तास 12 महिने प्रवाहित राहावी, याकरता जी चर्चा झाली त्याकरता गावामध्ये त्या विषयाकरता असंतोष निर्माण झाला. या अनुषंगाने आम्ही आज सकाळी श्री महंत हरिगिरीजी महाराज यांची भेट घेतली व त्यांना आम्ही अशी विनंती केलेली आहे की गावामध्ये त्याबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे, तरी आपण आखाडा परिषदेच्या वतीने, नागरी समितीच्या वतीने व पुरोहित संघाच्या वतीने आम्ही आपणास अशी विनंती करतो की सदर्भ गोदावरी नदीचा जो स्लॅब आहे तो काढण्याऐवजी त्याला काही पर्यायी व्यवस्था निर्माण करता येऊ शकते का, असा आपण आमच्याकरता व गावकऱ्यांकरता विचार करावा, अशा आम्ही आज त्यांना भेटून सदर्व या विषयाकरता सर्व ग्रामस्थांच्या वतीने विनंती करून आत्ता आमची त्यांची भेट झालेली आहे. याबद्दल माझ्याबरोबर सिंहस्थ कमिटीचे अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, लक्ष्मीकांतजी थेटे, गिरीश जोशी, त्रिविक्रम जोशी, निषाद चांदवडकर व माजी नगरसेवक बंडू खोडे, आम्ही सगळ्यांनी त्यांची भेट घेऊन आत्ता त्यांच्याशी या विषयाबद्दल साधक बाधक चर्चा केलेली आहे व त्यांनी आम्हाला त्याबद्दल संमती दर्शवली व आश्वासन दिलेले आहे की सदर्व या विषयाकरता ग्रामस्थांना जर याचा त्रास होणार असेल तर आम्ही या विषयाबद्दल शासनाबरोबर राहणार नाही, असं आम्ही त्यांनी आम्हाला आत्ता आश्वासन दिलेलं आहे.
काल त्र्यंबकेश्वर नगर परिषदेमध्ये आदरणीय मंत्री महोदय गिरीशजी महाजन साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व आयुक्त गेडम साहेब, माननीय जिल्हाधिकारी शर्मा साहेब आणि सर्वच मुख्याधिकारी आणि सर्वच पदाधिकारी, निरंजनी आखाड्याचे रवींद्रजी पुरी महाराज, अखिल भारतीय अध्यक्ष हरिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक सिंहस्थ कुंभमेळाच्या माध्यमातून एक मीटिंग आयोजित केली होती. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं का त्र्यंबकेश्वर कुशावर्तापासून गोदावरी पूर्ण मोकळी करायची म्हणून. आणि ज्यावेळेस हा विषय आल्यावर मध्यंतरीच्या काळात नगरपालिकेमध्ये मीटिंग झाली, त्यावेळेस नगरपालिकेमध्ये एकमताने गावकऱ्यांना सांगण्यात आलं का आम्ही कुठेही गोदावरीचा पूल मोकळा करणार नाही, कारण आपल्याकडं भरपूर वर्षाच्या याच्या मग कालावधीमध्ये यात्रा राहतात, आपला महत्त्वाचा रथोत्सव राहतो, कार्तिकी पौर्णिमेला, आणि त्या रथाला पाच पाच जोड्या लावलेल्या बैल राहतात. उद्या जर रथ निघाला आणि उद्या अपशकुनाने बैल जर आतमध्ये गेले तर त्याची हानी होऊ शकते, लोकांची हानी होऊ शकते. त्याच्यासाठी हा पूल बंदच राहावा अशी आमची प्रथमतः गावाच्या वतीने मागणी आहे, संपूर्ण नगरीच्या वतीने. त्याचबरोबर आज आम्ही पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोजजी थेटे, लक्ष्मीकांतजी थेटे, मी स्वतः, बंडू खोडे असतील, गिरीश जोशी असतील, संजय कदम असतील, कैलास घुले असतील, अशा अनेक गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहे त्या सर्वांना आम्ही घेऊन त्या ठिकाणी हरिगिरी महाराजांकडं गेलो आणि हरिगिरी महाराजांना सांगितलं का महाराज, आपण या गावचे पालनहार आहात. आपण सांगितलं का कुंभमेळ्यात कुठेही कोणत्या घराला किंवा अतिक्रमणाला धक्का लागू देणार नाही. आणि मग काल हा विषय त्या ठिकाणी झाला, त्यामुळं संपूर्ण त्र्यंबकेश्वर नगरी नाराज झालेली. तर महाराजांनी त्याच्यावर एक सांगितलं का याच्यावर आपण काहीतरी पर्याय काढला पाहिजे. तर पर्याय काय काढला पाहिजे का गोदावरी बी वाहती राहिली पाहिजे आणि वरती पूल बी त्या गोदावरीवर झाला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कोणाला अडचण होणार नाही, यात्रेकरूंना अडचण होणार नाही, ज्या कुंभमेळ्यामध्ये येणाऱ्या भक्तांना बी अडचण होणार नाही, बघण्यासाठी याच्या वरतून येण्या जाण्यासाठी त्या पुलाचा उपयोग होऊ शकतो. आणि आपल्या त्र्यंबकेश्वर मंदिरामधून गायत्री मंदिरपासून जर यात्रेकरू निघाले तर त्या पुलावरूनच बाहेर निघतात. जर पूल तोडला तर ते लोक कुठून जाणार आणि त्यांच्यासाठी कोणता पूल तयार परत करणार? हजारो यात्रेकरू या त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये येतात. म्हणून त्र्यंबकेश्वर नगरीतील संपूर्ण समाज बांधवांचे या ठिकाणी त्या ठिकाणी विरोध आहे. आणि मग कुठंतरी एखादा वरतून पूल जरी झाला तरी त्याच्याहून सुद्धा यात्रेकरू ये जाय करू शकता. अशा पद्धतीचा आम्ही आदरणीय हरिगिरीजी महाराज आखाडा परिषद महामंत्री यांच्याकडं विनंती केलेली आहे का बुवा शक्यतो गंगा स्लॅब काढू नका, त्याला आमचा संपूर्ण गावाचा विरोध आहे. परिणामी रस्त्यावर उतरावं लागलं तरी.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.